मुंबईकरांसाठी आता एक महत्त्वाची बातमी. मुंबई आणि नवी मुंबईचं अंतर आणखी कमी होणार आहे. याचं कारण असं आहे, मुंबईकरांच्या सेवेमध्ये लवकरच वॉटर टॅक्सी सेवा सुरू केली जाणार आहे. या सेवेमुळे मुंबई ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे अंतर केवळ सतरा मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान ठाण्यामधील एका सभेमध्ये वॉटर टॅक्सी सेवे-, सेवेची घोषणा केली. मुंबई ते नवी मुंबईसाठी रस्ते मार्गे जवळपास एक तास मोजावा लागतो. पर्यावरण पूरक आणि प्रदूषणमुक्त वॉटर टॅक्सी सेवेमुळे हाच कालावधी अवघ्या सतरा मिनिटांवर येणार आहे. वेळ वाचवणाऱ्या या सेवेमुळे मुंबईकरांना वाहतुकीसाठी आणखी एक पर्याय उपलब्ध होणार आहे. वॉटर टॅक्सी सेवेचा पहिला टप्पा मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. यासाठी navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ आता जेट्टी बांधण्यात आली आहे.